लोहपुरुषाला आदरांजली. परभणीत रन फॉर युनिटीचा भव्य संदेश. परभणी जिल्हा पोलीस दलाने लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता, नॅशनल युनिटी जपण्याचा भव्य संदेश दिला. शहरात आज सकाळी रन फॉर युनिटी एकता दौड कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. उत्सवाचे निमित्त सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती. आयोजन परभणी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने. प्रमुख उद्देश: देशातील एकता, अखंडता आणि भाईचारा, बंधुत्व जपण्याचा संदेश सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून प्रारंभ. स्थळ: वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या वसमत रस्त्यावरील प्रवेशद्वारासमोर. सहभाग: जिल्हा पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी. मार्गातील उत्साह: सहभागी जवानांनी "एक भारत श्रेष्ठ भारत" अशा जयघोषांनी शहर दणाणून सोडले. समारोप: दौडीचा समारोप जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे करण्यात आला. संदेश: या दौडीच्या माध्यमातून परभणी पोलीस दलाने सरदार पटेलांच्या कार्यातून प्रेरणा घेत राष्ट्रीय एकात्मतेचे महत्त्व अधोरेखित केले. हा कार्यक्रम परभणी शहरातील नागरिकांना राष्ट्रीय एकात्मतेच्या भावनेनं प्रेरित करणारा एक अविस्मरणीय आणि प्रेरक क्षण ठरला.